28 फेब्रुवारीला कोकण सन्मान पुरस्कार सोहळा हा पार पडला, ज्याचं होस्टिंग अंकिताने केलं आणि या सोहळ्यामध्ये कोकणातील क्रिएटर्सना काही अवॉर्ड्स देण्यात आले. अंकितालाही कॉन्टेंट क्रिएटरचा एक अवॉर्ड मिळाला. Dhananjay Powar म्हणजेच डीपी दादाही या सोहळ्यासाठी उपस्थित होते. तर बघा या कार्यक्रमाचे काही फोटोज आणि व्हिडिओज.
Ankita Walawalkar, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपली सगळ्यांची लाडकी.
नाहीतर म्हणतच होतोय पळूया, लगीन लावल्यानी म्हणा, नाहीतर म्हणतच होते पळूया. कुणाल रावांचं नाव घेते, आपण पुरस्कारांकडे वळूया.
माका वाटतं आमच्या कुणाल भावाजींपेक्षा ना याचा या पोडियमवरच जास्त प्रेम.
पण एक कोकणातला थोडंच हे राहिले आता रहिवासी व्हायचा, कारण काय म्हणते काय आठवड्यात एकदा मी इथं असतोय.
हो हो, मला वाटतं संपवा आल्यानंतर, कारण तुम्ही थांबणारच नाही ना आणि आपल्याला कार्यक्रम पण आहे म्हणून
बस करू नाही, तू आल्यास म्हणजे मी जा मारायला आल्यास काय अजून बोलायचं नाही, मी थांबूच शकत नाही, कारण काय म्हणते एकदा गाडी निघाली म्हणजे निघाली, ती काय थांबवायची नाही गाडी. आपण काय ट्रेन कशी आहे
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे डीपी दादांसाठी.
बंद करायचं आहे म्हणून सांग ना सरळ. तिथं बी असं इथं बी असं. लग्नात आहेर अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलं, आहेर गाडी करून आणलाय मी, बघितलाय का नाही तुम्ही? कसला आवाज अरे.
माझ्याच बॅग्स होत्या त्या बाय the way. आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगते, डीपी दादा खरंच खूप मजा आली, तुम्ही खूप छान बोललात.
झाल्या पाहिजे. आपली सगळ्यांची लाडकी kokan hearted girl.